श्री बसवारूढ महास्वामीजी मठातर्फे अतिदुर्मिळ अतिरुद्र स्वाहाकाराचे आयोजन. मठाधिपती शिवपुत्र महास्वामीजी यांची माहिती. पंचवीस हजार भाविकांची राहणार उपस्थिती. श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे ऑगस्ट सव्वीस ते एक सप्टेंबर दरम्यान अतिदुर्मिळ अशा अतिरुद्र स्वाहाकाराचे आयोजन विमानतळा पाठीमागे असलेल्या कस्तुरबा नगर येथील श्री श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात करण्यात आल्याची माहिती मठाचे संस्थापक श्री ब्र श्री ईश्वरानंद महास्वामीजी यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. अतिरुद्र स्वाहाकार कार्यक्रमात सुमारे पंचवीस हजार भाविक सहभागी होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. श्रावण कृष्णाष्टमी दिवशी ऑगस्ट सव्वीस रोजी दिवसभर गोपूजन, ध्वजपूजन, मंगलमंत्र पठण, महागणपती पूजन, स्वस्ती पुण्याह वाचन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध, ऋत्विक वरण, प्रधान देवता स्थापन, अग्निमंथन, अग्निस्थापना, कुंड संस्कार, नवग्रह होमम होणार आहे. यानंतर अतिरुद्र स्वाहाकार आरंभ होणार आहे. यानंतर धावण क्रू नवमी सत्तावीस ऑगस्टपासून धावण क्रू त्रयोदशी एकतीस ऑगस्टपर्यंत दररोज सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत मंगलमंत्र पठण, स्थापित देवता पूजा, अभिषेक, लघुन्यास पठण करून अतिरुद्र स्वाहाकार करण्यात येणार आहे. श्रावण क्रू चतुर्दशी एक सप्टेंबर रोजी अतिरुद्राची पूर्णाहुती होणार आहे. यात सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत मंगलमंत्र पठण, स्थापित देवता पूजा, अभिषेक, लघुन्यास पठण, अतिरुद्र स्वाहाकार सांगता, मंडल देवता होमम, बलिदान, महापूर्णाहुती, शिवास कर्मसमर्पण, विद्वत पुरोहित सत्कार हे विधी आणि कार्यक्रम होणार आहेत. दररोज सकाळी सात वाजता अभिषेक, भस्मार्चन, बिल्वपत्रार्चन, हवन होणार आहे. तर सायंकाळी सहा वाजता शिवपुराण प्रवचन, अष्टावधान सेवा, मंत्रपुष्प, महामंगलारती होणार आहे. दररोज हजारो भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात येणार आले असल्याचेही मठाधिपती श्री ब्र श्री शिवपुत्र महास्वामीजी यांनी सांगितले. अतिरुद्र स्वाहाकारादरम्यान सात दिवसामध्ये श्री अतिरुद्र मंत्राने अभिमंत्रित अकरा हजार रुद्राक्षांचे भाविकांना वाटप, गोशाळा भूमिपूजन, मातृशक्ती पुरस्कार, आदर्श प्रशासकीय अधिकारी पुरस्कार, जीवनगौरव पुरस्कार, बसवज्योती पुरस्कार तर तीस ऑगस्ट, एकतीस आणि एक सप्टेंबर रोजी धर्मसभा देखील होणार आहे. या अतिरुद्र स्वाहाकार आणि धार्मिक उपक्रमांमध्ये भाविकांनी सहभागी व्हावे असे आवाहनही त्यांनी याप्रसंगी केले. या पत्रकार परिषदेस मठाचे मठाधिपती थी ब्र थी शिवपुत्र महास्वामीजी, मुंबई येथील उद्योजक सतीश कुलकर्णी आदी उपस्थित होते. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिर ते मठापर्यंत निघणार मिरवणूक. अतिरुद्र स्वाहाकार निमित्त ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिर ते मठापर्यंत सजविलेल्या रथातून मिरवणूक काढण्यात येणार आहे.